नमस्कार, मी Vijaya Waman. ठाकरे म्हणतात पवार आणि काँग्रेस जर तुम्हाला असं वाटत असेल की अगोदर आमदार निवडून येऊ द्यात, ज्याचे आमदार जास्त तो मुख्यमंत्री, तर असं चालणार नाही. तुम्ही मुख्यमंत्री पदाचा चेहरा आजच जाहीर करा, मी तुम्हाला सांगतो मी पाठिंबा द्यायला तयार आहे. असं म्हणताच ठाकरेंच्या बाबतीत शरद पवार किंवा काँग्रेस सॉफ्ट कॉर्नर घेतील किंवा मग शांत राहतील किंवा चला आपल्याला पाठिंबा देतील असं जर विचार करत असाल तर ठाकरेंनी त्यांची बॅक हिस्ट्री जी म्हणजे त्यांचा जो इतिहास आहे तो इतिहास सुद्धा पवार आणि काँग्रेसला चांगलाच माहिती आहे. भाजपमधून ठाकरे का बाहेर पडले? त्याच ठाकरेंना काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोडायला कितीसा वेळ लागणार आहे? त्यामुळे जर ठाकरेंसोबत गुलीगत धोका करण्याचा विचार जर पवार आणि काँग्रेस करत असेल तर 100% त्यांना जड जाऊ शकतं. यावरच आधारित आजचा हा विषय असणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी नुकत्याच आपल्या 3 दिवसीय दिल्ली दौरा उरकवला. दिल्लीत त्यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी यांची भेट घेतली. ठाकरे यांच्या भेटीमागची कारणं अद्याप समोर आलेली नसली तरी त्यांनी तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही भेट घेतल्याचं समजतंय. या भेटीतून पुन्हा एकदा महाविकास आघाडीतील ठाकरेंचं स्थान आणि त्यांच्या भविष्यावर चर्चा होऊ लागली. ठाकरेंनी शिवसेनेच्या इतिहासात पहिल्यांदाच उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी केली. त्यामुळे त्यांच्या त्यांच्या राजकारणावरती काय परिणाम झाला या सर्वांची चर्चा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राज्यातील भाजप नेत्यांकडून केल्या जाणाऱ्या टीकेला उद्धव ठाकरे यांनी अनेक वेळा तोडीस तोड उत्तर देण्याची धमक दाखवली. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळालेल्या यशात उद्धव ठाकरे यांचा मोठा वाटा आहे हे नाकारता येणार नाही. आता विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान आघाडी करून निवडणुका लढवत असताना राजकीय पक्षांना व्यापक हिताचा विचार करून कधी कधी माघार देखील घ्यावी लागते. लोकसभा निवडणुकीत ठाकरे यांच्या बाबतीत असंच झालेलं होतं. काही लोकसभा मतदारसंघ त्यांना काँग्रेससाठी सोडावे लागले. हे करताना त्यांनी अजिबात खळखळ केली नव्हती. त्यात कोल्हापूर, अमरावती, रामटेक, मुंबई उत्तर मध्य या लोकसभा मतदारसंघांचा समावेश होता. आता त्याची परतफेड करण्याची वेळ काँग्रेसची आहे. विधानसभेच्या गेल्या निवडणुकीत कमी फरकाने गमावलेल्या जागांवरही उद्धव ठाकरे दावा करू शकतात. विधानसभा निवडणुकीतही महाविकास आघाडीचा चेहरा उद्धव ठाकरेच असतील असाही संदेश देण्याचा त्यांचा प्रयत्न असू शकतो. दरम्यान या सगळ्या गोष्टींवरती कुठल्या शक्यता आहेत ते समजून घेऊयात. दिल्लीत दाखल झाल्यानंतर काँग्रेसच्या विविध नेत्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. याद्वारे उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांना संदेश देण्याचा प्रयत्न केला. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेस क्रमांक 1चा पक्ष ठरला. असं असलं तरी काँग्रेसकडे राज्यभरात चालू शकणारा एकही चेहरा नाहीये. काँग्रेसला हे यश मिळालं ते सतेज पाटील, विश्वजित कदम, यशोमती ठाकूर, अमित देशमुख, नाना पटोले यांचा प्रभाव असलेल्या त्या त्या भागांपुरतं मर्यादित आहे. काँग्रेस आणि महाविकास आघाडीला जे यश मिळालं त्यात उद्धव ठाकरे यांना असलेल्या सहानुभूतीचा, त्यांच्या चेहऱ्याचा मोठा वाटा आहे असं सांगितलं जातं. त्यामुळे ठाकरेंना जेवढी महाविकास आघाडीची गरज आहे तेवढीच किंबहुना त्याहूनही जास्त गरज महाविकास आघाडीला ठाकरेंची.
दुसरा मुद्दा, मुसद्देगिरी शरद पवार यांचा हात कुणीही धरू शकत नाही. शरद पवार यांच्या डावपेचांचा लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा फायदा झाला, हेही नाकारता येत नाही. मोदी, शहा यांच्याकडून केल्या जाणाऱ्या टीकेला शरद पवारही उत्तर देतात, मात्र ती भाषा संतुलित असते. उद्धव ठाकरे मोदी, शहा यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देतात. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा हा आक्रमकपणा त्यांना महायुतीत वेगळं ठरवतो व भविष्यात जर महाविकास आघाडीला महायुतीचा सामना करायचा असेल तर उद्धव ठाकरेंसारखा नेता त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. मुद्दा नंबर 3, अमित शहा यांनी उद्धव ठाकरे यांचा उल्लेख औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष असा केला. अमित शहा हे अहमद शहा अब्दाली यांचे राजकीय वंशज आहेत असे तोडीस तोड उत्तर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा दिले होते. भाजप नेत्यांच्या अनेक टीकांना उद्धव यांनी त्याच भाषेमध्ये उत्तर दिलेलं आहे. महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे हेच एकमेव महायुती समोरचं आव्हान ठरतात. उद्धव ठाकरे जर महायुतीत नसतील तर लोकसभेला महाविकास आघाडीला जो जनतेचा पाठिंबा मिळालाय तो मिळेल का, यावर मात्र प्रश्न निर्माण होऊ शकतो. उद्धव ठाकरे 2 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर जाता शिंदे गटानं त्यांच्यावर तिरकस टीका केली. मुख्यमंत्री शिंदे तर महिन्यातून 2 ते 3 वेळा दिल्लीला जाऊन भाजप नेत्यांच्या भेटी घेतात, हा भाग मात्र ते सोयीस्करपणे विसरले. मुद्दा नंबर 4, उद्धव ठाकरे हे एका प्रादेशिक पक्षाचे नेते असले तरी त्यांचं दिल्लीत चांगलं वजन आहे. बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा ही ओळख या ओळखीपलीकडे त्यांनी आपली एक स्वतंत्र ओळख निर्माण केली. आताही नुकताच त्यांचा दिल्ली दौरा झाला. त्यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंह, समाजवादी पक्षाचे नेते शिवपाल यादव यांचे पुत्र खासदार आदित्य यादव, काँग्रेसचे जालन्याचे खासदार कल्याण काळे, सांगलीचे खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम यांनीही ठाकरे यांची भेट घेतली. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांनी ठाकरे यांची भेट घेतली. त्यामुळे ठाकरेंचे दिल्लीतील संबंध पाहता ते एक सर्वसामान्य नेता असल्याचं स्पष्ट होतं. दरम्यान पाचवा मुद्दा म्हणजे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर स्वबळाची भाषा केली होती, परंतु पटोलेंच्या विधानावर काँग्रेसच्या दिल्लीतील नेत्यांना नाराजी व्यक्त केली. काँग्रेसचे काही नेते कितीही स्वबळाची भाषा वापरत असले तरी त्यांना उद्धव ठाकरेंशिवाय पर्याय नसल्याचं मत राजकीय जाणकार आजही देतात. उद्धव ठाकरे यांच्या या दिल्ली दौऱ्यामुळे उद्धव ठाकरे यांचे महाविकास आघाडीतील स्थान आणखी मजबूत होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे हेच महाविकास आघाडीचा चेहरा असतील या दृष्टीने त्यांचा दिल्ली दौरा आणि विविध नेत्यांच्या गाठीभेटी या उपयुक्त ठरणार असल्याचं देखील राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. दरम्यान महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंचे केवळ काँग्रेससोबतच खटके उडतात असं नाही, तर ज्येष्ठ नेते शरद पवारांसोबतही काही मुद्द्यांवरून उद्धव ठाकरे यांचे वाद आहेत. विधान परिषदेच्या निवडणुकांदरम्यान ते दिसून आलं. पवार व ठाकरे यांच्या धारावी विकास प्रकल्पावरूनही खटके उडालेत, अदानी मुद्द्यावरूनही उडालेत. शरद पवार हे गौतम अदानी यांच्या बाजूने आहेत. धारावीचा विकास प्रकल्प अदानी उद्योग समूहाकडे सोपवावा अशी मागणी शरद पवार करतात, तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंचा मात्र याला तीव्र विरोध आहे.
ठाकरेंनी धारावी बचाव रॅली काढत आरोप हे आणखी तीव्रपणे दर्शवलेत. तर दुसरीकडे पवारांनी धारावी प्रकल्पाबाबत शिंदे यांच्यासोबत वारंवार भेट घेऊन ठाकरेंना डिवचण्याचं काम केले. त्यामुळे ठाकरे आणि शरद पवार यांच्यातील हा सुप्त संघर्षही महाविकास आघाडीमध्ये दिसून येऊ शकतो. दरम्यान जर ठाकरेंबाबत जर काँग्रेस आणि पवार हे ठाकरेंना गुलीगत धोका देण्याचा जर विचार करत असतील तर भविष्यात ते त्यांना जड जाऊ शकतं, हे आजही महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती सांगेल. आणि दरम्यान याचीच तर वाट शिंदे आणि फडणवीस सुद्धा पाहून आहेत. त्यामुळे पवारांना आपल्या राजकीय खेळी खेळताना ठाकरे कुठेही दुखावले जाणार नाही याची काळजी घ्यावी लागणार, मग ती निवडणुकांपूर्वीही आणि निवडणुका झाल्या तरीही. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.